नमस्कार, मी सुरेंद्र गाडवे, काका हलवाई या उद्योजकाचा एक मी मुख्य भाग आहे. माझे पणजोबा आणि माझे पणजी ह्या दोघांनी मिळून हा मिठाईचा व्यवसाय सुरू केला. साधारणपणे अठराशे ब्याण्णव ते त्र्याण्णव सालात हा व्यवसाय त्यांनी छोटं दुकान घेऊन कोतवाल चावडीमध्ये तिथे व्यवसाय सुरू केला. आणि पहिल्यांदी प्रथम साखरपुरवणे, बत्तासे असे किरकोळ त्यावेळेचे जे पदार्थ होते ते विकत होते. त्याच्यानंतर <clears throat> खवा आणून साखरी पेढ्याची सुरुवात त्यांनी केली. त्याच्याबरोबर गोड खव्याच्या बर्फीची सुरुवात त्यांनी केली आणि आज तगायत तो ते पदार्थ आमचा ब्रँड आहे, म्हणजे साखरी पेढ्या आणि खव्याची बर्फी. त्याच्यानंतर एकोणीसशे तेहतीस साली जसा आमचा व्यवसाय वाढायला लागला तसं आमच्या पणजोबांनी, पणजोबा गेल्यानंतर आजोबांनी आणि आमच्या चुलत आजोबांनी दत्तमंदिरा शेजारी जागा एकोणीसशे तेहतीसला घेतली आणि तिथे दुकान चालू केलं. त्या जागेमध्ये पूर्वी सिटी पोस्ट होतं. सिटी पोस्टाने नवीन बिल्डिंग बांधली लक्ष्मी रोडला. त्याच्यानंतर ते तिथे शिफ्ट झाले आणि त्याच्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र तिथं आली. मग बँक ऑफ महाराष्ट्राने नवीन बाजीरावला बिल्डिंग बांधल्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र तिकडे शिफ्ट झाली. त्याच्यानंतर ती वास्तू आम्ही विकत घेतली आणि तिथे काका हलवाई या नावाने आमच्या जो पणजोबांचा नाव नावलौकिक होता काका हलवाई, तो ते मोठ्या प्रमाणात इकडे चालू केलं. आणि मुख्य सांगायची गोष्ट अशी की माझे पणजोबा दगडूशेठ हलवाई हे टिळकांचे अतिशय जवळचे सेवक होते. सेवकच म्हणतो मी त्यांना, कारण ते सांगेल ते टिळक जे सांगतील ते काम करायचे ते. त्यामुळं तो एक नावलौकिक आमच्या पुण्यात त्याची भर पडलेली. तसंच त्याच्यानंतर एकोणीसशे तेहतीसला जो व्यवसाय इकडे स्थलांतरित करून नवीन म प्रमाणात चालू केला. त्याच्यानंतर जसा व्यवसाय वाढत गेला, त्यानंतर एकोणीसशे बावन्न साली आम्ही डेक्कनवर दुकान चालू केलं. तिथे माझे वडील, माझे दोन्ही काका, माझे आजोबा हे सगळे सांभाळायचे. तर त्या त्यानंतर जसं माझ्या आजोबांचं निधन झालं, पण चुलत आजोबा माझे होते, ते त्या त्यांनी सगळा व्यवसाय सांभाळला, आजोबांनी, वडिलांनी, काकांनी. आणि व्यवसाय वा जसा वाढत गेला तसं आणि वा वाढताना हा कटाक्ष असायचा की मालाचा दर्जा उत्तमात उत्तम कसा देता येईल, ह्या ह्यावर आमच्या आजोबांचं आणि वडिलांचं कटाक्षाने लक्ष असायचं. कारण पूर्वी खवा हा अतिशय उत्कृष्ट क्वालिटीचा यायचा, कारण दुधात उत्तम दूध होतं. त्या दुधापासून बना बनणारे पदार्थ जे होते ते उत्कृष्ट दर्जाचेच असायचे. आणि त्यानुसार ते आम्हाला जी ती शिकवण मिळाली त्यांच्याकडून की लोक जे आपल्याला ग्राहक पैसे देतात त्याचा मोबदला जो आहे उत्तमात उत्तम देणे काय हे आपलं कर्तव्य आहे. आणि त्याच अनुषंगाने आज आम्ही व्यवसाय करत आहोत. कारण क्वालिटी, मालाचा उत्तम दर्जा ही आम ही आमची खासियत आहे, हा आमचा लौकिक आहे आणि तो आम्ही आत्तापर्यंत जपत आलो आहे आणि तो यापुढे आमचे मुलं जपतायत आणि त्याप्रमाणे आम्ही व्यवसाय वाढीच्या दृष्टिकोनातून जी पावलं उचलते ती उचलतो आहे. धन्यवाद.